जालना येथील मागील काही दिवसांपूर्वी शीतल विहार भागात बिबट्या दिसून आला होता. ही बातमी खरी आहे, तरी नागरिकांनी काळजी घ्यावी. तसेच कुठेही आपणास बिबट्या दिसून आल्यास तात्काळ वन विभागाचा टोल फ्री क्रमांक 1926 व वनपाल यांचा मोबाईल क्रमांक 8275317353, वनरक्षक यांचा मोबाईल क्रमांक 9890739878 या नंबरवर तात्काळ संपर्क साधावा, असे आवाहन नागरिकांना वन अधिकारी के.डी. नागरगोजे यांनी केले आहे. जालना शहर परिसरात तसेच ग्रामीण भागातील नागरिकांनी तात्काळ या नंबरवर संपर्क करावा. काही प्रसारमाध्यमांवर फोन नंबर प्रसारित होत आहे, तो लँडलाईन नंबर हा वन विभागाचा नाही, असेही नागरगोजे यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितले. बाहेर फिरताना एकटी फिरू नये, सोबत कोणी नसेल तर चालताना मोबाईलमधील गाणी वाजवावी, जेणेकरून मोठ्या आवाजाने तो आपल्यावर हल्ला करणार नाही. तसेच विनाकारण घराबाहेर एकटे रात्री, अपरात्री व पहाटे बाहेर पडू नये, असेही के.डी. नागरगोजे वनाधिकारी जालना यांनी PrabandhBhumi Maharashtra न्यूजशी बोलताना आवाहन केले आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
सर, हा जो जालन्यामध्ये व्हायरल व्हिडिओ प्रसारित होत आहे की बिबट्या सदृश्य काही प्राणी इथं दिसल्यात, तर आपण काय सांगाल सर, जनतेला काय आवाहन करताल?
हे पहा, दिनांक 6/8/2024 रोजी जो शीतल विहारमध्ये बिबट आढळून आलेला आहे, तिथला जो व्हिडिओ आहे तो खरा व्हिडिओ आहे. त्यानंतर जो आज आणि काल या 2 दिवसामध्ये मोठ्या प्रमाणावर व्हॉट्सअपला काही व्हिडिओ बिबट्याचे म्हणून व्हायरल होत आहेत, ते त्याची पुष्टी वन विभाग करणार नाही, कारण ते बऱ्यापैकी फेक व्हिडिओ असल्याचं लक्षात येत आहे.
सर, एक ग्राफिक डिझाईन एक आपल्या थ्रू काही जाहीर केलेलं आहे का?
असं कोणतंही परिपत्रक किंवा मी मॅसेज जाहीर केलेला नाही आहे, तरी काही मॅसेज हे फेक व्हॉट्सअपवर व्हायरल होत आहे. त्याच्यातली आम्ही जरी प्रसारित केली नसेल तरी त्याच्यातली जे
जो नंबर्स वगैरे तो लँडलाईन आहे तो
लँडलाईन नंबर हा चुकीचा आहे, तरी त्या लँडलाईन नंबरवर कॉल न करता 1926 या टोल फ्री नंबरवर कॉल करावा.
ओके.